rayat shikshan संस्थेचे माजी चेअरमन, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय एन डी सर, आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुण्याने पाहुणे माननीय आमदार दिलीप वळसे पाटील साहेब, ते आमच्या मॅनेजिंग कौन्सिलचेही ज्येष्ठ सहकारी आहेत. दुसरे आजचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार आमदार कदम साहेब, उपस्थित सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षक, विद्यार्थी, मित्र हो. अण्णांनी आयुष्याची सुरुवात जी केली एकोणीसशे नऊ दहाला शिक्षण संपल्यानंतर अण्णा कोरेगावला आले. कोरेगावला आल्यानंतर satara जिल्ह्यातील त्यावेळचे सर्व सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते यांच्याबरोबर अण्णांनी सत्यशोधक समाजाचं काम केलं. पाच वर्ष सहा वर्ष अण्णांनी या सत्यशोधक समाजाचं काम केलं. ज्यावेळी अण्णा किर्लोस्करचे नांगर विकत प्रत्येक गावोगाव जायचे आणि त्या गावातली सर्व ग्रामीण भागातील बहुजन समाजाची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती बघितल्यानंतर अण्णांना लक्षात आलं की बहुजन समाजाचा उद्धार करायचा असेल तर केवळ सत्यशोधक समाजाचं काम करून उपयोगाचं नाही, भाषणं देऊन उपयोगाचं नाही, मेळे घेऊन जलसे घेऊन उपयोगाचं नाही, तर शिक्षणाची जरुरी आहे. आणि म्हणून काल हे त्या काळी satara जिल्ह्यातलं एक सत्यशोधक समाजाचं खूप मोठं चांगलं सेंटर होतं म्हटलं तरी चालेल. इथं सत्यशोधक समाजाचा अधिवेशन पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणीसला पुण्यातले वकील केशवराव बगाडे यांच्या अध्यक्षतेखाली इथं सत्यशोधक समाजाचं अधिवेशन झालं. या अधिवेशनाला केशवराव जेधे होते, बेलवडीचे रामभाऊ गाडगे होते, शिवथरचे साबळे होते, कोरेगावचे ज्ञा कासेगावचे ज्ञानोबा यादव होते, सातारोडचे केशवराव विचारे होते, कोल्हापूरचे अण्णासाहेब लठ्ठे होते, माधवराव बागल होते, दिनकरराव यादव होते, स्वतः प्रबोधनकार ठाकरे हजर होते, सातारचे आचरेकर वकील होते आणि स्थानिक काल्यातील मंडळी सर्व होती. आणि या सगळ्या अधिवेशनामध्ये एक निर्णय झा-, घेतला गेला की बहुजन समाजाची खऱ्या अर्थानं जर आपल्याला सुधारणा करायची असेल, ही चळवळ पुढे वाढवायची असेल, मोठी करायची असेल तर शिक्षणाखेरीज पर्याय नाही. आणि चार ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी काल्याला ही rayat शिक्षण संस्थेची ही स्थापना झाली. नाव त्याला अण्णांनी rayat दिलं होतं. rayat या शब्दाचा अर्थ अण्णांनी कुठून घेतला असेल तर शिवाजी महाराजांचा जर अभ्यास करता तर पाच नऊ सोळाशे शहात्तर साली शिवाजी महाराजांनी त्यांचे जे प्रांताधिकारी होते, त्या काळचे मामलेदार असेल किंवा प्रांत असेल, यांना एक पत्र लिहिलेलं होतं. त्या पत्रामध्ये शिवाजी महाराज म्हणतात, माझ्या प्रजेच्या, माझ्या रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा तुम्ही हात लावू नका. त्यावेळी पहिल्यांदा rayat या शब्दाचा वापर केला गेला. rayat म्हणजे प्रजा, आणि अण्णांनी तोच शब्द घेऊन या rayat शिक्षण संस्थेचं नाव rayat ठेवलं गेलं. सुरुवातीला ही ज्यावेळी बोर्डिंग सुरू केलं, तीन गोष्टी त्यावेळी अण्णांनी सुरू केल्या. एक बोर्डिंग सुरू केलं, शेजारच्याच धोंडेवाडीला प्रायमरी शाळा सुरू केली आणि रात्र शाळासुद्धा त्याच वेळी सुरू केली. हे सुरू करत असताना इथं फक्त अण्णांची जी भूमिका होती ती मार्गदर्शकाची भूमिका होती. या संपूर्णपणे बोर्डिंगच्या ज्या प्रक्रिया चालवण्यामध्ये anna कुठेही नव्हते. जी होती ती मंडळी सगळी स्थानिक होती. त्याच्यामध्ये दाजी पाटील होते, नरू काका खोत होते, bhaurao चौगले होते, बागल गुरुजी होते, बंदोबा शेठ शेटे होते. ही सगळीच्या सगळी जी मंडळी होती काले परिसरातील होती. ह्याचे सेक्रेटरीसुद्धा होते विठ्ठल खटावकर आणि त्याचे जे व्यवस्थापक होते ते धनजीभाई कुपर होते. या सगळ्यांच्यामध्ये anna होते ते फक्त एक ट्रस्टी म्हणून होते. खऱ्या अर्थाने अण्णांची जर rayat शिक्षण संस्थेची जी सुरुवात स्थापना केली असेल तर हे बोर्डिंग ज्यावेळी काल्यावरनं धनवीच्या बागेत शाहू बोर्डिंगच्या नावाने सुरुवात केली त्यावेळी खऱ्या अर्थाने rayat शिक्षण संस्थेची सुरुवात झाली म्हटलं तरी चालेल. अर्थात हे बोर्डिंगसुद्धा अण्णांनी दुधगावला जे बोर्डिंग होतं त्या बोर्डिंगच्या आधारावर सर्व जातीची मुलं एकत्रित राह राहिली पाहिजे एवढंच त्याच्यामध्ये अपेक्षित होतं. आणि ज्या दिवशी हे rayat शिक्षण संस्थेची स्थापना झाली, चार ऑक्टोबरचा दिवस, आणि तो दिवस आपण rayat शिक्षण संस्थेचा vardhapan din गेल्या वर्षापासून आपण सुरुवात केली त्याची, आणि त्यालाही कारणही होतं. अण्णांच्या ह्या सगळ्या आयुष्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे एकोणसाठ या जवळजवळ चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये आणि त्याच्यानंतर आजपर्यंतच्या रयतच्या सत्त्याण्णव वर्षाच्या इतिहासामध्ये ज्या माणसांनी rayat शिक्षण संस्थेबरोबर काम केलं, किंबहुना ज्यांच्याशिवाय rayat शिक्षण संस्था हे आपल्याला अपेक्षितच नव्हती, अशा माणसांनी संपूर्णपणे आयुष्य खर्च केलं, कसलीही अपेक्षा न करता. त्या माणसांची कुठं ना कुठंतरी स्मृती आपण जागली पाहिजे. नवीन जी पिढी आमच्यासमोर येते त्यांना ह्या माणसांच्या त्यागाची कल्पना दिली पाहिजे की त्यांच्या त्यागातून आजचं जे भव्य दिव्य rayat शिक्षण संस्थेचं जे चित्र दिसते आणि त्याच्याही पेक्षा संस्था मोठी झाली निश्चित, आशियातील सर्वात मोठी संस्था आहे, पण त्याच्याही पेक्षा या सगळ्या मंडळींनी आम्हाला दिलं असेल तर ते rayat कल्चर दिलं. समाज एक सामाजिक बांधिलकी आम्हाला कोणी शिकवली असतील तर या छत्तीस लोकांनी शिकवली म्हटले तरी चालेल. कसलाही त्यांनी विचार केला नाही की मला मान सन्मान मिळेल, मला मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य मिळेल, मी एवढी एवढी माणसं नेमू शकू, काहीही नव्हतं याच्यामध्ये. फक्त अण्णांनी एक चांगली भूमिका घेतली आणि एका चांगल्या कामासाठी सुद्धा आपला कुठेतरी हातभार असावा, तो आर्थिक हातभार दिलेला आहे आणि प्रत्येकाने त्याच्यासाठी खर्च केलेत. कोणी दागिने दिले, कोणी पैसे दिले, कोणी जमिनी दिली, विचार केला नाही कोणीच. फक्त एका चांगल्या कामासाठी anna काम करतायत.
म्हणून आपण मदत करावी आणि मग त्यांचं कुठंतरी कृतज्ञता आपण पाळली पाहिजे म्हणून आजचा दिवस आहे. आज जवळजवळ छत्तीस लोकांचा आपण इथं सत्कार करत आहोत. आणि आजच्या ह्या rayat shikshan संस्थेच्या अण्णांच्या सत्त्याण्णव वर्षाच्या वाटचालीमध्ये अजून एक पुढच्या दोन वर्षामध्ये आपण शंभरीमध्ये प्रवेश करतोय. एका वेगळ्या वातावरणामध्ये आपण जाणार आहोत. त्या rayat शिक्षण संस्थेची पुढची वाटचालसुद्धा खूप वेगळी असणार आहे. ठाकूर सरांनी थोडासा काही भाग आपल्यासमोर मांडलेला आहे. गतवर्षी एप्रिल मे महिन्यामध्ये आमची मॅनेजिंग कौन्सिलची मीटिंग होती. maharashtra मध्ये एक प्रचंड असा दुष्काळ होता. त्याचवेळी व्हॉट्सॲपवर एक कविता आली गेली. एक मराठवाड्यातील एक सुशिक्षित बी ए झालेला शेतकरी, त्यांनी आपल्या मुलीच्या नावाने एक कविता लिहिली होती, पत्र लिहिलं होतं. मरताना आत्महत्या करण्याच्या पूर्वी मी एवढा सुशिक्षित आहे, मला माहिती आत्महत्या करू नये, पण तरीही माझ्यासमोर कोणताही पर्याय राहिला नाही मृत्यूखेरीज. ती कविता वाचल्यानंतर, बघितल्यानंतर खरोखरच वाईट वाटलं. आणि rayat शिक्षण संस्थेनं याच्यासाठी कुठंतरी आपण काहीतरी काम केलं पाहिजे. ज्या गावांनी rayat शिक्षण संस्था आज नव्वद टक्के ग्रामीण भागामध्ये आहे, ज्या गावांनी rayat शिक्षण संस्थेला बोलवलं, गावानं जमीन दिली, गावानं बिल्डिंग बांधली, गावाने शाळेचा सगळा खर्च केला, ते ग-, गाव जर आज अडचणीत असेल, दुष्काळग्रस्त असेल, तर त्यांना कुठंतरी मदतीचा हात देणं हे rayat शिक्षण संस्थेचं आज काम आहे. आणि मग मॅनेजिंग कौन्सिलच्या आमच्या सर्व सदस्यांनी हा ठराव पास केला की एक दिवसाचं आमच्या सर्व संस्थेचं उत्पन्न या दुष्काळग्रस्तांच्यासाठी द्यायचं आहे. हा निर्णय झाल्यानंतर आठ मेला पवार साहेबांच्या समोर सर्किट हाऊसमध्ये चर्चा केली की ह्याचा खर्च कसा करायचा. सुरुवातीला आमच्या डोक डोळ्यासमोर सुद्धा कोणतं प्लॅनिंग नव्हतं. एक तर म्हणजे शाळांच्या परीक्षा संपलेल्या होत्या, शिक्षक सगळे सुट्टीवर गेले होते, शाळा सुट्टीवर होती, शाळेमध्ये फक्त मुख्याध्यापक आणि शिपाई आणि क्लार्क ही तीनच माणसं तिथं राहिलेली होती. अशा वेळी आपण कोणत्या तरी एखाद्या संस्थेला देणगी द्यायची का डायरेक्ट आत्महत्या कुटुंबात झालेल्या त्यांच्या घरी मदत करायची, हा सगळा पवार साहेबांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतर पवार साहेबांनी अतिशय एक चांगला वेगळा निर्णय आम्हाला दिला. ज्या गावानं संस्थेला आतापर्यंत आयुष्यभर मदत केली त्या गावाला तुम्ही काहीतरी आता मदत करा. आठ मेला पवार साहेबांनी तो निर्णय घेतला. नऊ मेला आम्ही इथं जाहीर केलं गेलं. त्याच दिवशी बारा वाजता प्रभाकर देशमुख आणि दळवी साहेब आणि आमचे सगळे पदाधिकाऱ्यांनी बसून प्रत्येक विभागातील पाच शाखा निवडायच्या आणि एक कोटी चौऱ्याऐंशी लाखाचा निधी तिथं खर्च करायचा. आणि पुढच्या एका महिन्याच्या आत, खरोखरच अवघड होतं, एवढ्या कमी पिरियडमध्ये एवढं सगळं गोळा करणं, कारण जिथं करायचं ती जमीन शासनाची, त्यांची परवानगी पाहिजे, गावाची परवानगी पाहिजे, गावाचं सहकार्य पाहिजे. गाळ काढला तर ते काढून घेण्यासाठी तुम्हाला ट्रॅक्टर कुठनं मिळणार आहेत, जे सी बी आणला पाहिजे, पोकलंड आणलं पाहिजे. आणि दुर्दैवाने सुदैवाने आम्हाला त्यातलं काही ए बी सी डी सुद्धा कळत नव्हता. प्रभाकर देशमुखांनी खूप छान मार्गदर्शन केलं आणि पुढच्या एका महिन्यामध्ये आमच्या ह्या मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी, क्लार्कनी आणि शिक-, शिपायांनी एक प्रकारचं एक प्रचंड काम केलं. एका महिन्याच्या आत हे सगळे प्रकल्प पूर्ण झाले आणि त्या प्रकल्पामध्ये सर्वचे सर्व प्रकल्प आज तुडुंब भरून वाहत आहे. त्याचं सुद्धा पुस्तिका आज आपण प्रकाशित करत आहोत. असं एक सं-, संस्थेच्या माध्यमातून एक अतिशय सुंदर असं काम झालेलं आहे. कुठंतरी आम्हाला या लोकांच्या बद्दल जी कृतज्ञता व्यक्त करण्याची त्या माध्यमातून संधी मिळाली असं म्हटलं तरी चालेल. अण्णांनी आयुष्यभर त्यांच्या शिक्षणाचं एक सूत्र मांडलं होतं. जे शिक्षणाचं सूत्र होतं ते अर्ध आर्थिक सूत्र होतं अण्णांनी. त्या काळी अनुदानित नव्हतं, नॉन सॅलरी ग्रँट नव्हती, सॅलरीची ग्रँट नव्हती किंवा कुठं ना कुठं तरी कोणत्या प्रोजेक्टला यू जी सीची ग्रँट्स नव्हती, शासनाची डेव्हलपमेंट फंड नव्हती. एकच अण्णांच्याकडं होतं की विद्यार्थ्यांना शिकवायचं आणि विद्यार्थ्यांना शिकवायचं करत असताना विद्यार्थी आज आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे हे त्यांना माहिती नव्हतं, माहिती होतं. आणि म्हणून मग हे कसं उभं करायचं असेल तर मग जमीन घ्या, जमिनीमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना तीन तास काम करू द्या, त्या श्रमाच्या मोबदल्यामध्ये त्यांना शिक्षण द्या. आणि खऱ्या अर्थाने अण्णांनी ह्या मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलांना शेतीकडं वळवून शिक्षणाकडं वळवलं म्हटलं तरी चालेल. तोच प्रयोग आपण आज साठ सत्तर वर्षानंतर परत करतोय. यावेळी विशेषतः कदम साहेब, पवार साहेब, एन डी सर यांच्या मार्गदर्शनाखाली जैन इरिगेशन बरोबर आपण एक मोठा प्रकल्प घेतोय. कदाचित maharashtra तला तो शिक्षण क्षेत्रातील सगळ्यात मोठा प्रकल्प असेल. संशोधनाचा प्रकल्प करतोय जैन इरिगेशन आणि rayat shikshan sanstha आर I R D रिसर्चमध्ये करतोय आपण, यू जीसाठी करतोय, पी जीसाठी करतोय आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी. ॲग्रीच्या क्षेत्रातला हा रिसर्चचा सगळ्यात मोठा भाग करतो आहे. satara ला आपण शिवाजी कॉलेजचं इन्क्युबेशन, माती विना शेती किंवा या वेळी की जगामध्ये जे मोस्ट मॉडर्न ॲग्रीचं ज्ञान आहे ते आज आमच्या लेबर स्कीमच्या विद्यार्थ्यांना इथं मिळणार आहे. कृषी पर्यटनाचं एक केंद्र satara ला उभं करतोय. फलीच्या वतीनं ज्या सहा शाळा आम्ही काढलेल्या आहे, फली म्हणजे future agriculture leaders of India, या देशातील सत्तर ॲग्री इंडस्ट्रीजनी एकत्रित येऊन एक संस्था काढलेली आहे. आणि या देशाचं पुढचं नेतृत्व कोणाकडे असणार आहे तर ते शेतीकडे असणार आहे. आणि म्हणून त्यांनी ह्या सहा शे-, शाळा ज्या रयतला स्पेशल केस म्हणून दिल्या, त्यांच्या स्वतःच्या शाळा वेगळ्या आहेत, पण रयतचं काम बघून म्हटले रयतनं सुद्धा rayat बरोबर आम्ही काम करायला तयार आहोत. या सत्तर ॲग्रो इंडस्ट्रीज बरोबर वर्ल्ड बँक आहे, बिल गेट फाउंडेशन आहे, ही सगळी एवढी या जगातली दादा मंडळीसुद्धा आपल्याबरोबर काम करतायत. आणि सहा शाळा या आत्ता आपल्या उभ्या राहिल्या आहेत म्हटलं तरी चालेल. त्याच्यानंतर कृषीविषयक आज आपल्याकडे जर म्हणत असाल तर शंभर मुलं पहिलीला आली तर पंच्याऐंशी मुलं बारावीपर्यंत बाहेर पडतात, फक्त पंधरा मुलं कॉलेजला येत आहेत. नव्वद टक्के मुलं आपण ग्रामीण भागातील आहेत.
शेतीतनं आलेले आहेत आणि बारावीच्या नंतर त्यांच्या समोरचं भवितव्य काय असणार आहे, त्यांच्या घरची शेतीसुद्धा त्यांनी व्यवस्थित करावी या दृष्टीनं काही ॲग्री कोर्सेस आम्ही आमच्या शाळांच्यामध्ये सुरू करण्याच्या विचारात. कृषी मित्र आहेत, एम सी बी सीज आहेत, शॉर्ट कोर्सेस आहेत, नॅशनल स्किल डेव्हलपमेंटचे काही ॲग्री कोर्सेस आहेत, ई लर्निंगच्या माध्यमातून सुद्धा देतो आहे. पाच मोठ्या आपण लॅब्स उभ्या करतो, नॅशनल ॲक्रिडिटेड वॉटर, सॉईल आणि फर्टिलायझर टेस्टिंगच्या दृष्टीनं करतो आहे. प्रत्येक शाळेमध्ये आपण ॲग्रीच्या संदर्भातलं ज्ञान देण्यासाठी जैन इरिगेशनचे प्रतिनिधी तिथे येणार आहेत, ते व्याख्यान देतील, फिल्म्स दाखवतील आणि विशेषतः त्या गावातील शेतकऱ्यांच्या शेतीच्या संदर्भातल्या काही अडचणी असतील तरी त्या तिथं सोडून सोडवणार आहेत. रुकडीला एक rayat शिक्षण संस्थेची एक एकशे सदतीस एकर कोल्हापूरच्या शहाजीराजांनी देणगी दिली होती, त्याच जागेमध्ये आता एकशे एक एकराचा आपण मोठा हंड्रेड पर्सेंट ड्रीप इरिगेशनचा एक मोठा प्लॅन्ट जैनच्या बरोबर करतो आहे. दुसरी एक मोठी आहे की सोळा वर्ष शिकल्यानंतर त्या प्रत्येक शिकलेल्या हा हाताला काम मिळालं पाहिजे. बी व्ही जी ग्रुप आपण नाव ऐकलं असेल, या देशातील सर सगळ्यात मोठी हाऊसकीपिंग कंपनी आहे, अनेक क्षेत्रामध्ये काम करतायत. या देशातील राष्ट्रपती भवन असेल, पंतप्रधानाचं कार्यालय असेल, त्यांचं घर असेल, लोकसभा, राज्यसभा, maharashtra तील सर्व महानगरपालिका, रेल्वे या सगळ्यांचं हाऊसकीपिंगचं काम करत असेल तर ती बी व्ही जी ग्रुप आहे. ॲग्री क्षेत्रामध्ये आहेत, सिक्युरिटी क्षेत्रामध्ये आहेत, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आहेत, केटरिंगच्या क्षेत्रामध्ये आहेत, वेस्ट मॅनेजमेंटच्या क्षेत्रात आहेत. जी आपण एकशे आठ ॲम्ब्युलन्स जी म्हणतो, फोन करता क्षणी तुमच्या दारात येते, ती सुद्धा बी व्ही जी ग्रुप चालवतोय. मध्य प्रदेशमध्ये डायल हंड्रेड म्हणजे पोलिसांचे सर्व्हिसेस पाहिजे असेल तर ती सुद्धा बी व्ही जी ग्रुप चालवतोय. सोलर आहेत, एल ई डी लाईट आहेत, एफ एम सी जी आहेत, अशा अनेक जवळजवळ सत्तर हजार कामगार आहेत, सात हजार कोटीचा आहे आणि यांनी आज rayat बरोबर काम करायचं ठरवलेलं आहे. किंबहुना त्यांच्याबरोबर आपण एक फार मोठा प्रोजेक्ट आपण त्यांच्याबरोबर करणार आहोत. आणि त्यांनी आज आपल्याला सांगितलं की कोर्सेस आमचे, विद्यार्थी तुमचा, ज्या दिवशी तुम्ही कोर्स सुरू कराल त्याच दिवशी त्याला नोकरीची ॲश्युरन्ससुद्धा आपण देऊ शकू. अशा पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचं नोकरीयोग्य शिक्षण आपण देण्याचा प-, प्रयत्न करतोय. पारंपरिक शिक्षणाच्याही पेक्षा पलीकडे जाऊन देण्याचा प्रयत्न करतोय. आत्तापर्यंत गेल्या वर्ष दोन वर्ष या rayat शिक्षण संस्थेच्या इतिहासामध्ये अतिशय एक वाईट घटना घडलेली आहे. अण्णांनी जे बोर्डिंग सुरू केले, शाहू बोर्डिंग एकोणीसशे चोवीस साली आणि एकोणीसशे बेचाळीसला लक्ष्मीबाई पाटील वसतिगृह, ही दोन्ही वसतिगृह शासनाच्या एका चुकीच्या निर्णयामुळे आम्हाला बंद केली पडली. ही दोन्ही वसतिगृह गेल्या वर्षी ज्यावेळी हायकोर्टच्या जजेसनी पाठवलेल्या कमिटीनं ज्यावेळी चेक केली त्यांना शंभरपैकी शाहू बोर्डिंगला सत्त्याण्णव पॉईंट पाच मार्क पडले आणि लक्ष्मीबाई पाटीलला सत्त्याण्णव टक्के मार्क पडले. एवढे मार्क पडून सुद्धा दोन्ही बोर्डिंग बंद करावी लागली. ते शल्य आमच्या मनामध्ये राहिलेलं आहे. शासनाचा निकाल काही असो, पण येत्या सतरा अठरापासून आम्ही आमच्या खर्चानं ही बोर्डिंग चालवणार आहोत. आणि याच्यासाठी नुकतंच वहिनींच्या नावाने आपण जी पारितोषिक ठेवलं गेलं आणि यंदा आपण ते सुधा मूर्तींना दिलेलं होतं आणि सुधा मूर्तींना सुद्धा त्यांनी दिलेलं आपण अडीच लाख आणि त्यांनी घातले स्वतःचे साडेसात लाख घालून दहा लाखाचा निधी हा शाहू बोर्डिंगसाठी त्यांनी परवा जाहीर केला म्हटलं तरी चालेल. या आमच्या प्रकल्पाला पैशाची आम्हाला अडचण येणार नाही, कारण आम्हाला मदतीचे हात हजारो आहेत. अण्णांनी जे बोर्डिंग सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये खंड पडता कामा नये आणि त्याचीसुद्धा आपण पूर्वी जसं चालवतो तसंच आपण चालवणार आहोत. गेल्या वर्षी याच व्यासपीठावर आपण काही घोषणा केल्या होत्या की आज काळ बदलतोय, काळाच्या बदलाप्रमाणे रयतनं बदललं पाहिजे. अनेक ठिकाणी नव्वद टक्के शाखांच्यामध्ये आपण रिमोटमध्ये काम करतोय. आमचा दोन शिक्षक, तीन शिक्षकापेक्षा चौथा शिक्षकही असू शकत नाही. तो शिकवणार किती, त्याचं साहित्य किती, कॉम्प्युटर आहेत का, एल सी डी आहे का, लॅपटॉप लॅपटॉप आहेत का, हे सगळं, ह्या सगळ्या अडचणी आपण कशा दूर, मग हे टेक्नॉलॉजीच्या माध्यमा माध्यमातून आपण दूर करायचं आहे. आणि आज आपले जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून rayat नॉलेज बँक. आज आमचा एक शिक्षक वर्गामध्ये शिकवणार नाही, त्याच्या मागं बारा हजार शिक्षकांचा वर्कफोर्स उभा केला आम्ही. एक साधी संकल्पना होती, एका शिक्षकानं पाच पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केल्या तर एका वर्षामध्ये साठ हजार पी पी टीची बँक तयार होईल, साठ हजार डी व्ही डीज बघायला मिळतील. कोणताही पाठ शिकवायचा असेल तर त्याच्या अगोदर तुम्हाला पाच पंचवीस P P T, D V Ds, question bank हे सहज उभं राहील. गेल्या वर्षापर्यंत आमचं ते स्वप्न होतं, पण यंदा ते आम्ही स्वप्न साकार केलं म्हटलं तरी चालेल. जवळजवळ सहा हजार तीनशे तीन पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आज ई rayat डॉट ओ आर जी या वेबसाईटवर उपलब्ध झालेले आहेत. हजारो ई बुक्स आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत, शेकडो तुम्हाला व्हिडिओज उपलब्ध झालेले आहेत. त्याच्यानंतर सिलेबससुद्धा आपण एन सी आर टीचा सिलेबस दिलेला आहे, सी बी एस सीचा दिलेला आहे आणि बोर्डाचा सिलेबस दिलेला आहे. लिंक्स दिल्या आहेत, खान अकॅडमीची लिंक दिली आहे, गव्हर्नमेंटची लिंक दिलेली आहे, स्कॉलरशिपच्या लिंक दिलेल्या आहेत, स्पर्धा परीक्षेच्या सगळ्या तयारीच्या लिंक दिलेल्या आहेत, गव्हर्नमेंटचे सगळे जी आर बघायला मिळणार आहेत, यूट्यूब मिळणार आहेत, N S D C national skill dev skill डेव्हलपमेंटचे सगळे प्रोग्राम मिळणार आहेत, संस्थेची प्लेसमेंटची माहितीसुद्धा तुमच्यासमोर ने देणार आहोत. सहा हजार प्रश्नांची क्वेश्चन बँकसुद्धा आपण उपलब्ध करून दिली आहे. खऱ्या अर्थानं rayat ही डिजिटल झालेली आहे म्हटली तरी चालेल. अकॅडमिक रील आज चारशे त्रेचाळीस गुरुकुल शाळा झाल्यात, गुरुकुल आणि मिनी गुरुकुल प्रत्येक शाखेमध्ये आपण L C D, laptop, software, computer सगळं दिलेलं आहे. आता आमचा शिक्षकसुद्धा टेक्नो सॅव्ही झालेला आहे. त्याच्या मागं एक प्रचंड असं ज्ञानाचं भांडार आज आपण उभं केलेलं आहे. गेल्या वर्षी या rayat शिक्षण संस्थेची माहिती प्रत्येक सेवकांच्याकडं, विद्यार्थ्यांच्याकडनं जाण्यासाठी ई rayat टू म्हणून आपण ॲप केलेला आहे. आज प्रत्येकजण आपल्यापैकी स्मार्टफोन वापरतो, स्मार्टफोनमध्ये सुद्धा हे ॲप आहे. रयत शिक्षण संस्थेची माहिती प्रत्येकाला त्याच्या ॲपवर पाहिजे, त्या दृष्टीनं आपण हे ॲप डेव्हलप केलेलं आहे. अण्णांची माहिती आहे, वहिनीची माहिती आहे, संस्थेची वाटचाल आहे, संस्थेचा इतिहास दिलेला आहे, विस्तार दिलेला आहे, उपक्रम दिलेला आहेत, नवीन उपक्रम आहेत, व्हिडिओज आहेत, नॉलेज बँक आहेत आणि फोटो आहेत, सगळं काही आहे. जे काही तुम्हाला आज बघायला मागत आहात ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला या ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आज आपण एका दुसऱ्या गोष्टीचं उद्घाटन करतोय की केवळ आमच्या रयत शिक्षण संस्थेच्या प्रत्येक सेवकांच्यापर्यंत आज रयत शिक्षण संस्था पोहोचणार आहे. यापूर्वी आमचा पोहोचण्याचा मार्ग कोणता होता? आम्ही मेल मुख्याध्यापकांना करायचं, मुख्याध्यापक सही करायचं, स्टाफमध्ये पाठवायचं, कोण वाचतंय कोण नाही वाचतंय, नाहीतर न वाचता सुद्धा ते फाईलला लावून कपाटात पडायचं. आज प्रथमच डायरेक्ट मुख्याध्यापकांच्या मेलवर आमचा मेसेज जाणार आहे. जसे तुमचे व्हॉट्सॲपचे मेसेज येत आहेत तसे रयत शिक्षण संस्थेचे दर आठवड्याला तुम्हाला तुमच्या मेसेंजरवर आमचा डायरेक्ट मेसेज येईल, कंपल्सरी वाचावा लागेल. तीन चॅनेल्स त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. गुरुकुलचा एक चॅनेल आहे, शिक्षकांचा चॅनेल आहे, मुख्याध्यापकांचा चॅनल आहे. काय असणार आहे त्याच्यामध्ये? दुर्मिळ फोटो असणार आहेत, आपण आत्तापर्यंत अण्णांचे न बघितलेले आहे. आज जे ओपन करतोय त्याच्यामध्ये एकोणीसशे तेहतीस साली सयाजीराव गायकवाड आणि शाहू बोर्डिंगला दिलेल्या भेटीचा एक दुर्मिळ फोटो मिळालेला आहे, तो आपणाला बघायला मिळेल. दुसरा आहे की शाखेची माहिती, आत्ता आपण जे शाहू बोर्डिंगच्या संदर्भात बोललो त्याची माहिती असणार आहे. rayat माऊली प्रोग्राम सुद्धा मूर्तीनं आपण जो पारितोषिक दिलं त्या पारितोषिकाची माहिती आणि त्याची चित्रफीत आपल्याला आत्ता बघायला मिळणार आहे. education वरचा ब्लॉग, काहीतरी एक शिक्षण क्षेत्रामध्ये जे येणारे चेंजेस ते प्रत्येक सेवकांच्यापर्यंत शिक्षकांच्यापर्यंत गेले पाहिजेत. कालच सोळा सप्टेंबरला maharashtra गव्हर्नमेंटनं प्रगत maharashtra म्हणून सत्तावीस पानाचा एक नवीन शैक्षणिक अतिशय चांगला प्रोग्राम त्यांनी दिलेला आहे आणि तो पुढच्या दोन वर्षामध्ये त्याचं डेव्हलपमेंट करायचं, त्याची पूर्तता करायची, त्याची लिमिट टाकलेली आहे आणि ते लिमिट ही किंवा हा सगळा प्रोग्राम प्रत्येक शिक्षकाला माहिती पाहिजे, कारण पुढचं पथपर्यवेक्षण तुमचं याच्यावरच होणार आहे, या प्रगत maharashtra वरच येणार आहे आणि त्याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. सत्तावीस पानाचा प्रोग्राम आहे. गव्हर्नमेंटचा एक जी आर काढलेला आहे गेल्या वर्षी अठ्ठावीस आठ ऑगस्टचा. प्रत्येक शिक्षकाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्याची तीस पोरं मिळाली की एक शिक्षक मिळेल, तीस डोकी दाखवा आणि एक शिक्षक मिळवा अशी ती घोषणा आहे. आपला नंबर लागतोय का नाही बघण्यासाठी अठ्ठावीस आठच्या जी आरची सुद्धा प्रत्येकानं माहिती घेतली पाहिजे. सगळे संस्थेचे सर्क्युलर्स मिळणार आहेत. आत्ता जे सर्क्युलर पाठवतोय प्रत्येक पाच शिक्षकाच्या मागं आज संस्थेनं एक शाखा मित्र म्हणून एक सेवक तुम्हाला दिलेला आहे. तुमच्या शाखेच्या सगळ्या अडीअडचणी तिथं सम-, समजून घेऊन आमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तो डायरेक्ट सेवक तो रयत शिक्षण संस्थेचं सेंट्रल ऑफिस अशी त्याची लिंक असणार आहे. इतके दिवस शाखेपासून विभागाकडे, विभागाकडनं ऑफिसकडनं, ऑफिसकडनं एम सीकडे यायचं, हे आता डायरेक्ट लिंकिंग केलेलं आहे. प्रत्येक शाखेमध्ये शाखेच्या संदर्भातल्या, संस्थेच्या संदर्भातल्या या सगळ्या गोष्टी हे आमचे शाखा मित्र बघून त्याचं रिपोर्टिंग आपण आमच्याकडे पाठवणार आहेत. परीक्षेचं टाइम टेबल आपण पाठवणार आहोत. नवीन प्रकल्पाची माहिती आहे, प्लेसमेंटची माहिती आहे, अण्णांना आलेली पत्र, पाठवलेली पत्र, मोटिवेशन व्हिडिओज, हे सगळं तुम्हाला दर आठवड्याला तुम्हाला मिळणार आहे. आज त्याचं ओपनिंग झाल्यानंतर ज्यांच्याकडं स्मार्टफोन आहेत त्यांनी प्ले स्टोअरवर फक्त जावा, त्याच्यानंतर rayat मेसेंजर म्हणून एवढंच टाईप करा, तुम्हाला rayat मेसेंजर तिथं आले दिसते, क्लिक करा आणि डाउनलोड करा. पुढल्या आठवड्यात नव्हे, याच आठवड्यापासून संस्थेच्या माध्यमातून ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत जाईल आणि खऱ्या अर्थाने rayat सेवक आणि संस्था यांचं डिजिटल नातं निर्माण होईल असं म्हटलं तरी चालेल. आणखीन एक गोष्ट आपल्याला एकतीस मार्च दोन हजार सतराच्यात आम्ही पूर्ण करणार आहोत. खऱ्या अर्थाने rayat डिजिटल rayat ही संकल्पना आणतोय, rayat डिजिटल नेटवर्क करतोय. फोर जी टेक्नॉलॉजी आज आपल्याकडे आलेली आहे. प्रत्येक शाखेची माहिती आज आमच्याकडे डायरेक्ट येईल. त्याच्यामध्ये काय येणार आहे आता सातशे आठ शाखा, जसा मोदी साहेबांनी डिजिटल इंडिया ही संकल्पना मांडली आहे त्याच पद्धतीने आपली डिजिटल rayat ही संकल्पना आहे. संस्थेच्या सातशे आठ शाखा ह्या डिजिटल पद्धतीनं फोर जीच्या टेक्नॉलॉजीच्या पद्धतीनं ह्या जोडल्या जातील. सर्व साडेचार लाख विद्यार्थ्यांचा डाटा आमच्याकडे उपलब्ध होणार आहे यू डायस सरज आणि युनिव्हर्सिटीच्या डाटाच्या माध्यमातून. सर्व शिक्षकांचा डाटा आमच्याकडे आहे, तो एच आर एम एस तो त्याला जोडला जाणार आहे. सर्व अकाउंटिंगसुद्धा आता satara त बसून कर-, करू शकतो आणि टॅलीमध्ये आपण ते जोडून घेणार आहोत. त्याची फोर जीला आपण लिंकिंग करणार आहोत, ऑडिटसुद्धा करू शकणार आहोत, व्हिडिओ कॉन्फरन्ससुद्धा प्रत्येक शाखेचा आम्ही करू शकणार आहोत. बायोमेट्रिकसुद्धा आज शाळेमध्ये मुख्याध्यापक आलेत का, किती शिक्षक आलेत, किती विद्यार्थी आलेत हे सुद्धा satara त बसून आम्हाला बघायला त्या क्षणाला बघायला मिळू शकणार आहोत. तुमच्या शाळेमध्ये लावणारे सी सी कॅमेरे सुद्धा आम्ही त्याला जोडून घेणार आहोत. वर्गामध्ये शिक्षक शिकवतोय का नाही हे सुद्धा satara त बसून बघू शकणार आहोत. सर्व पत्रव्यवहार ईमेल आहे, त्याच्यासाठी ई टी एचचं विजय भटकरनी खूप मदत केलेली आहे संपूर्णपणे सॉफ्टवेअर देण्यासाठी. ते आपण सगळ्या शाखांना, प्रत्येक शाखा खऱ्या अर्थाने आम्ही हे डिजिटल करतो आहे. आणखीन एक गोष्ट करतोय आपण, त्याच्यामध्ये rayat एज्यू चॅनेल सुरू करतोय आपण. स्वतःचा स्टुडिओ उभा करतोय. येत्या दिवाळीपर्यंत स्टुडिओचं उद्घाटन होईल. संस्थेचे जे सर्व शिक्षक तज्ज्ञ शिक्षकांच्या माध्यमातून या डी व्ही डीज तयार करतोय आपण ऑनलाईन. सोमवारी काय असेल तर सकाळी नऊ ते दहा स्कॉलरशिपचं क्लासची तुम्हाला डायरेक्ट, तुमच्याकडे स्कॉलरशिपचा शिक्षक नसेल, एम पी एस सीचे शिक्षक नसले तरी चालेल, पण आमचं डायरेक्ट लेक्चर तुमच्या प्रत्येक वर्गामध्ये दाखवण्याची सोय त्या माध्यमातून करतोय. स्वतःचे ऑनलाईन एज्युकेशनल चॅनल पुढच्या जानेवारीपर्यंत आपण स्वतःची सुरू करू शकू. आणि आज एक आपण क्रीडा अकॅडमीचं उद्घाटन करतो, एक वेगळा प्रकल्प आहे. गेल्या आठवड्यामध्ये राम कानकेंच्या सहकार्याने rayat शिक्षण संस्थेनं पुण्यामध्ये क्वालिटी education हे थीम घेऊन एक मॅरेथॉन आपण तिथं मोठी आयोजित केली होती. त्याचं ललिता बाबर satara च्या जिल्ह्यातील आहेत, माणच्या कन्या आहेत, त्या आमच्याबरोबर होतात. त्यांच्याबरोबर चर्चा करत असताना एक ग्रामीण भागातील मुलगा मुलगी ऑलिम्पिकच्या लेव्हलपर्यंत सहजपणे कशी जाऊ शकते. त्याच्याही अगोदर ज्यावेळी गेल्या वर्षाचा मी अहवाल बघितला गेला, या अहवालामध्ये सतरा मुलं rayat शिक्षण संस्थेची पंधरा क्रीडा प्रकारामध्ये नॅशनल लेव्हलपर्यंत गेलेली आहेत. ही सतराच्या सतरा मुलं जी गेली त्यांना काही आम्ही मदत केलेली नाही. दुर्दैवानं काहीही मदत न करता जर सतरा मुलं नॅशनल लेवलपर्यंत जाऊ शकत असतील तर थोडीफार मदत केली तर क्रीडा क्षेत्रामध्ये किती एक चांगलं भवितव्य निर्माण होईल. ज्याप्रमाणे आम्ही M P S C, U P S C तयार करतो, स्पर्धा परीक्षेची तयार करतो, प्लेसमेंटची तयारी करतो, त्या पद्धतीने क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा rayat शिक्षण संस्थेने एक चांगली भरीव कामगिरी करायचं ठरवलेलं आहे. पाच विभागामध्ये पाच आपण ही क्रीडा सेंटर karmaveer क्रीडा अकॅडमीच्या नावाने पाच सेंटर्स आपण उभं करतोय. पहिलं सेंटर आपण उभं करतो ते दहिवडीला आहे आणि त्याला मार्गदर्शन करण्यासाठी स्वतः ललिता बाबर तयार आहेत. त्यांना ज्यांनी घडवलं गेलं ते काळे सर त्यांनी त्याच्यासाठी तयार आहेत आणि स्वतः प्रभाकर देशमुखसुद्धा त्याच्यासाठी आपल्याला मदत काय तयार आहे. आणि खऱ्या अर्थाने पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही ऑलिम्पिकची भाषा करत नाही, पण नॅशनल लेवलपर्यंत सुद्धा निश्चित आमचे विद्यार्थी येतील याची आम्हाला खात्री आहे. असे ह्या rayat शिक्षण संस्थेची एक पुढची छोटीशी वाटचाल आहे. या वाटचालीमध्ये आत्तापर्यंतच्या सत्त्याण्णव वर्षाच्या वाटचालीमध्ये ज्या लोकांनी प्रयत्न केला त्याचा दृश्य स्वरूपामध्ये आहे. आपणही काहीतरी ह्या नवीन गोष्टी सुरू करायच्या आणि याच माध्यमातून पुढच्या जनरेशनसाठी एक रयतची नवी दिशा त्यांना बघायला मिळेल आणि ते आपण निश्चितपणे करू शकू. पुढच्या दोन वर्षामध्ये शंभरीला आपण पोहोचणार आहोत. अनेक आपण प्रकल्प सरांनी सांगितलेले आहे. येत्या वीस बावीस तारखेला आपण त्याच्या संदर्भातली मीटिंग बोलवलेली आहे. भव्य दिव्य आपण कार्यक्रम घेत आहोत. एक education हिस्ट्रीमध्ये आपल्याला एका वेगळ्या पद्धतीची ही रयतची वाटचाल पुढची झालेली असेल आणि त्याच्या दृष्टीने आपण सर्व सर्वांनी तयार राहिलं पाहिजे. म्हटलं ही आव्हानं मोठी आहेत आपल्याकडे आणि ही आव्हानं स्वीकारली पाहिजे आणि rayat ज्यावेळी आव्हान स्वीकारल त्याचवेळी ही सगळी आव्हानं स्वीकारल. आज ज्यावेळी मगाशी मी तुम्हाला प्रगत maharashtra तुम्हाला मी सांगितलं, प्रत्येक शाळेमध्ये वर्गामध्ये शिक्षकाला तो लागू झालेला आहे. हा प्रगत maharashtra चा सत्तावीस पानाचा कार्यक्रम सगळाच्या सगळा कशावर आहे तर rayat शिक्षण संस्थेने यापूर्वी दहा वर्षापूर्वी जे राबवलं तो शासनानं आज उचललेला आहे. याचा दुसरा अर्थ rayat शिक्षण संस्थेनं आज शासनाला मार्गदर्शक मार्गदर्शन केलेलं आहे म्हटलं तरी चालेल. अशा पद्धतीचीच पुढची आपली ही वाटचाल असावी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.